भुसावळ येथील प्राथमिक शिक्षकांच्या नूतन सहकारी पतपेढीच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून या निवडणुकीत सरकार लोकसहकार पॅनलने दणदणीत विजय मिळवलाय. पंधरापैकी तेरा जागांवर विजय मिळवला, तर प्रतिस्पर्धी असलेल्या प्रगती पॅनल व शिक्षक एकता पॅनलला प्रत्येकी एका जागेवर समाधान मानावे लागले. भुसावळ येथील प्राथमिक शिक्षकांच्या नूतन सहकारी पतपेढीच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत सरकार लोकसहकार पॅनलच्या पंधरापैकी तेरा जागांवर विजय मिळवला. पतपेढीवर एक हाती सत्ता मिळवली. या निवडणुकीत प्रतिस्पर्धी प्रगती पॅनल व शिक्षक एकता पॅनल यांना प्रत्येकी एका जागेवर समाधान मानावे लागले. विशेष म्हणजे निवडणूक रिंगणात असलेल्या पाचपैकी तीन माजी संचालकांना हार पत्करावा लागला. दरम्यान प्राथमिक शिक्षकांच्या नूतन सहकारी पतपेढीच्या निवडणुकांसाठी दीड महिन्यांपासून प्रचार व राजकीय डावपेच आखणे सुरू होते. संस्थेच्या यंदाच्या निवडणुकीत प्रथमच प्रगती पॅनलला लढती रंगल्यात. सहकार लोक सरकार प्रगती पॅनल व शिक्षक एकता पॅनल या तीनपैकी चारची लढत झाली. संस्थेचे सभासद असलेल्या एकूण साठ ठिकाणी मतदारांची सोय करण्यात आली होती. यावेळेस बहुसंख्य मतदान झाल्याने निकाल धक्कादायक लागतो की काय अशी आशा होती. सोमवारी मतमोजणी झाल्यानंतर या निवडणुकीत शिक्षक एकता गटाचे हरिचंद्र बोंडे व प्रगती गटाचे संदीप पवार हे दोन उमेदवार वगळता इतर सर्व तेराचे तेरा उमेदवार लोकसहकार पॅनलचे विजयी झाले. उमेदवारांनी विजय मिळवला. विमुक्त जाती भटक्या जमाती मतदारसंघाचे प्रदीप भिकन सोनवणे यांना आठशे एकावन्न मते, अनुसूचित जाती जमाती गटाच्या समाधान रामचंद्र जाधव यांना आठशे पंधरा, इतर मागासवर्गीय गटाच्या हरिश्चंद्र बोंडे यांना आठशे पंधरा, महिला राखीव प्रवर्ग ज्योती राणी यांना नऊशे शेहेचाळीस मते, मीरा पाटील यांना आठशे बासष्ट, तर सर्वसाधारण प्रवर्गात संदीप गायकवाड यांना एक हजार सहा मते, कल्पेश चौधरी यांना नऊशे त्रेसष्ट मते, किरण पाटील यांना नऊशे तेवीस मते, अनिल पाटील यांना नऊशे सहा मते, सलीम शेख यांना आठशे एकोणपन्नास मते, श्रीकांत मोठे यांना सातशे बावन्न मते, विक्रांत चौधरी यांना सहाशे एकसष्ट मते, विनोद सोनवणे यांना सहाशे पासष्ट, सोपान पारधी यांना सहाशे चोपन्न मते, संदीप पवार यांना सहाशे साठ मते आदींचा विजय झाला. यावेळी विजयाचा लोकसहकार पॅनलच्या विजयी उमेदवारांसह इतर शिक्षकांनीही मोठ्या संख्येने जल्लोष साजरा केला. राहुल सुरवाडे, जळगाव प्रतिनिधी.
या सहकार गटाचा गटनेता. तर सहकार आणि लोकसहकार बीबी आबांच्या विचाराने एकत्र होऊन मनोज अण्णा पाटील, उदयबापू पाटील, आमचे नेते विजय पाटील हे सगळेजण एकत्र येऊन एका विचाराने ज्याप्रमाणे गसमध्ये एक चांगलं नेतृत्व देऊ शकलो, तसं या ठिकाणी सुद्धा चांगलं नेतृत्व द्यायचं म्हणून आम्ही या गस पतसंस्थेत उतरलो, आपल्या भुसावळ पतपेढीत उतरलो. आणि आज मतदारांनी जो आम्हाला कौल दिला की आमच्या विचारांना कौल दिला, एक सहकार लोकसहकार विचार एक चांगलं स्थिर सरकार देऊ शकतात. अत्यंत सत्तेमध्ये पारदर्शकपणा आणि वेगवेगळ्या योजना आम्ही सभासदांसाठी या निमित्ताने राबवणार आहोत. सभासदांचे खरोखर मनापासून धन्यवाद की या ठिकाणी आणि आम्ही एक या याच्यामध्ये एक युवा नेतृत्व योगेश इंगळे तसेच आमचे महेश पाटील आणि अनिल गायकवाड या तीन नव्या पिढींची संपूर्ण जबाबदारी टाकली आणि ती जबाबदारी त्यांनी सर्व क्वालिटीचे उमेदवार निवडले आणि त्यामुळे हा यश आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाला.
सर, एक आपल्या भविष्यामध्ये विजन काय राहणार आहे काय?
शिंगळे. परंतु हे फक्त जरी माझे नाव पॅनल प्रमुख म्हणून दिसत असले तरी माझ्यासोबत महेश दादा असतील आणि अनिल भाऊ असतील आणि माझी सर्व काम करणारी टीम असेल आणि त्याचबरोबर सहकार लोकसहकार गटाचे श्रद्धेय बीबी आबा पाटील असतील, आदरणीय विजय बापू पाटील असतील, आदरणीय उदय बापू असतील, आदरणीय मनोज अण्णा असतील, आदरणीय अजब काका असतील, या सर्वांच्या सहकार्याने आणि पूर्ण काम करणाऱ्याच्या टीमने आमचा जो वचननामा होता या वचननाम्याला स्मरून सर्व सभासदांनी आम्हाला या ठिकाणी बहुमत दिलेलं आहे. बहुमत म्हणजे इतकं मोठं आहे की तेरा पूर्ण तेरा जागा आम्हाला दिलेल्या आहेत आणि नक्कीच सभासदांनी दिलेल्या प्रत्येक मताचा आदर आमचा संचालक करणार आहे आणि या सोसायटीची बिघडलेली आर्थिक शिस्त आम्ही रुळावर लावणार आहोत आणि त्याचबरोबर सभासदांना सन्मानाची वागणूक आणि प्रत्येक गोष्टीचं बारकाईने योग्य नियोजन आम्ही करणार आहोत. धन्यवाद. आणि याच याचबरोबर सर्व सभासद मतदारांचे मनपूर्वक आभार मानतो, त्यांच्या कायम ऋणात राहू इच्छितो. आपण अशीच सायम का साथ आमच्या कायम आमच्या गटासोबत असू द्या. आम्ही नक्कीच कुठल्याही प्रकारे या कुठल्याही प्रकारे आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आमच्या ज्या दोन जागा गेल्या आहेत म्हणजे एक असं घडलं, गड आला आणि सिंह गेला. आमचा सिंह दोघं जे आहेत गोविंदा आणि गोपाळ, दोघं एकदम थोड्या फरकाने म्हणजे पस्तीस मतांनी म्हणजे सतरा मतांनी एक शीट एक शीट गेली आणि दुसरी एक वीस मतांनी एक सीट गेली. असो, काही हरकत नाही, निवडणूक आहे, हारजीत चालूच असते, परंतु आम्ही हा सुद्धा कौल मान्य करतो. प आणि येत्या काळामध्ये सभासदांना कुठल्याही प्रकारचं चुकीची वागणूक आमची मंडळी देणार नाही, हा शब्द ग्वाही देतो आणि सर्वांचे.